KALAAVAIBHAV YouTube चॅनलच्या सर्व भाविक भक्तांना अरविंद कुलकर्णीचा सप्रेम जय हरी. मित्रांनो, नुकतीच ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटसावित्री पौर्णिमा येऊन गेली. आषाढ महिनाही जवळ आला आहे. महाराष्ट्राचे दैवत असलेल्या विठुरायाची आषाढी यात्राही आता सुरू होईल. दिंड्या निघू लागलेल्या आहेत. सभोवतालचे वातावरण भक्तिमय होऊ लागलेले आहे. तुम्हाला कोरोनाचा काळ आठवतो का? लॉकडाऊनमुळे सर्व व्यवहार थंड झाले होते. कुठेही जाता येता येत नव्हते. पंढरीची पायीवारीही चुकली होती. पण मित्रांनो, त्यावेळी आपण मानसिक वारी करून पंढरपूरला मनानेच पोहोचलो होतो. आताही आपण मानसिक वारी करणार आहोत कलावैभवच्या भाविक भक्तांसोबत. या मानसिक वारीत आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचे चिंतन करणार आहोत. चिंतनासाठी घेतलेला जगद्गुरू संत तुकाराम महाराजाचा अभंग याप्रमाणे आहे. ठाईच बैसोनी करा एक चित्त, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी येतो तेथे. परमेश्वराला प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत सोपा उपाय, जवळचा शॉर्टकटच म्हणा ना, तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलेला आहे. तो म्हणजे ईश्वराचे नाम संकीर्तन करणे. सतत नाम जप केल्याने काय होईल, तर आपल्याकडून जाणते अजाणतेपणी घडलेल्या पापाचे पर्वत भस्म होतील. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. न लागे सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. रामकृष्ण हरी या सोप्या मंत्राचा जप करायचा आहे. हे अगदी सोपे आहे हो. त्यासाठी कुठे जंगलात जायला नको, कुठे तपश्चर्या करायला नको, कुठल्या मंदिरातसुद्धा जायची गरज नाही. त्यासाठी काही साधनेसुद्धा गोळा करायची नाही किंवा उपास तापास व्रतवैकल्यसुद्धा करायची नाही. बसल्या जागी जरी तुम्ही रामकृष्ण हरी जप केला ना, तरी तो परमेश्वर स्वतः तुमच्याकडे धावत येईल.
ठाईच बैसोनी करा एकचित्त. जिथे आहात, जसे आहात तिथेच बसून एकचित्त करा. आहे ना सोपं? नाही? कसं काय बुवा? अहो, कुठेही जाऊ नका, काहीही खर्चू नका, फक्त प्रपंचातले लक्ष जरा वेळ काढून घ्या. मन शांत ठेवा, एकाग्र करा. हो, आपली मानसवारी आता सुरू होत आहे. त्यापूर्वीचा वॉर्मअप म्हणजे काय? भजन. चला तर मग थोडे आपण भजन करूया. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हां, चला आता बसा सुखासनात बसून, म्हणजे मांडी घालून बसायचा. डोळे मिटून कटीवर हात ठेवलेला, विटेवर समचरण उभा असलेला चैतन्याचा गाभा, ते सावळे परब्रह्म, ती विठाई माऊली डोळ्यासमोर आणा. ती दुतडी भरलेली चंद्रभागा, तो टाळ मृदंगाचा गजर, ती संतांनी मारलेली पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, ही आरुळी आबीर गुलालाची उधळण. वाह, आले की आपले पंढरपूर. चंद्रभागेचे स्नान करून गोपाळपुरापर्यंत आलेल्या रांगेत आता आपण उभे आहोत. मुखाने विठ्ठल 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 असा नामघोष चालू आहे. पाय हळूहळू पुढे सरकत आहेत. पावलो पंढरी वैकुंठ भुवनी अशी मनाची अवस्था झालेली आहे. मन भक्तिभावाने ओतप्रोत भरलेले आहे. जसा विठ्ठल मंदिराचा कळस दृष्टीस पडला तसे अंगावर रोमांच उभे राहिले आहेत. डोळ्यातून अश्रू उगळू लागले आहेत. वासराने गाईला लांबून पाहावे आणि दावे तोडून ते धावत जाऊन आपल्या आईला बिलगावे तशी मनाची अवस्था झालेली आहे. ते केव्हाच विठुरायाच्या चरणावर विसावले आहे. त्याच्या चरणाचा स्पर्श झाला आणि क्षणात या देहाचे सर्व श्रम नाहीसे झाले. मन व शरीर पिसाप्रमाणे हलके वाटू लागले. त्याच्या गळ्यातील हिरवीगार तुळशीची माळ माझ्या गळ्यात कधी आणि कशी पडली कोण जाणे. मग मात्र मी त्याच्या पायाला कडकडून मिठीच मारली. बहुधा हीच असावी मानसिक वारी, हीच असावी मानसपूजा. ही मानसपूजा विठुरायाच्या चरणी अर्पण करून मी अरविंद कुलकर्णी आपली रजा घेतो. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न रागो राजसा, माझे या विष्णुदासा भाविकांशी. नामा म्हणे तया असावे कल्याण, नामा म्हणे तया असावे कल्याण, जयामुखी विधान पांडुरंग. तुकाराम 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 तुकाराम. पुंडरीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय.